उमरेड मतदारसंघातील लोकप्रिय आमदार संजय मेश्राम यांनी राज्यातील पोलीस पाटील यांच्या मागण्या शासनाने तात्काळ मंजूर करून त्यांना न्याय द्यावा यासाठी विधिमंडळात आवाज उठवला.
औचित्याच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधू इच्छितो की आपल्या शासनाच्या यंत्रणेमध्ये पोलीस पाटलांचा खूप मोठा महत्त्व आहे. लॉ अँड ऑर्डर आपल्या गावामध्ये ठेवणं हे त्यांचं प्रमुख काम असतं, पण यंदा त्यांना अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पाठवल्या जात आहेत. त्यांची गणना शासनाच्या यंत्रणेमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस याच्यामध्ये होत असतं, पण दोघांमध्ये एवढाच फरक आहे की पोलीस पाटलांची जी भरती आहे ती परीक्षेच्या माध्यमातून होते आणि बाकी लोकांची यादी जी आहे ते त्यांच्या क्वालिफिकेशनवरती होत असते. म्हणून त्यांनी या पोलीस पाटील संघटनेने शासनाकडे अनेकदा आपल्या मागण्या पाठवलेल्या आहेत. यात प्रामुख्याने पोलीस पाटील यांचे सेवानिवृत्त वय साठ वरून पासष्ट करावे, तसंच सेवानिवृत्तीनंतर मानधन पेन्शन किंवा एक रकमी वीस लाख मिळावी. कर्तव्यावर असताना ज्या पोलीस पाटलांचा यांचा मृत्यू असल्यास त्यांना परि त्यांच्या परिवारास पन्नास लाख रुपयाचा सानुग्रह निधी देण्यात यावा. पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट याच्यामध्ये दुरुस्ती करून अधिनियमाचे काटेकोर पालन करण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे. त्यासोबतच अध्यक्ष महोदय, त्यासोबतच शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे डी सी पी एस लागू करून दरमहा एक हजार मानधन कपात करण्यात यावी अशी या संघटनेकडून मा-, मागणी आहे. अध्यक्ष महोदय, त्यांना कोणत्याच प्रकारचा भत्ता, कारण त्यांना आपलं गाव सोडून अनेक ठिकाणी जावं लागतं, तो भत्ता सुद्धा त्यांना देण्यात यावं. अनेक अशा मागण्या खूप दिवसापासून प्रलंबित आहेत, ते त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं एवढीच विनंती या औचित्याच्या माध्यमातून करतो.
राजकुमार बडोले.